नमस्कार. शिलालेख. गेल्या आठवड्यात फोर्टमध्ये काही सरकारी कामानिमित्त मी आणि वीणा गेलो होतो. दोन तास लागतील लागतील असं वाटलं होतं. काम दहा मिनिटात झालं. त्यामुळे दोन तासांचा अचानक समय लाभ झाला. मग काय, आम्ही दोघे म्युझियममध्ये गेलो. अर्थातच अनेक वर्षांनी. तळमजल्यापासूनच सुरुवात केली बघायला. वरांड्यामध्येच बाहेर ओळीने शिलालेख मांडून ठेवलेले आहेत. थोडीशी पावसाची झड सुद्धा येत असावी त्यांच्यावर. ऊन तर असतंच, पण मग लक्षात आलं, अरे हे सगळे शिलालेख तर वर्षानुवर्ष नव्हे शतकानुशतकं हे असं ऊन, वारा, पाऊस सोसत तर उभे आहेत, टिकून आहेत. मानवाने लिहायला सुरुवात केली ती बहुधा दगडावरच. आता आपण पाषाण हृदयी, दगडाच्या काळजाला पाझर फुटेल का असं म्हणतो खरं, मात्र हजारो वर्षांपूर्वी मानवाने आपल्या भावना व्यक्त करायला दगडावरच लिहायला सुरुवात केली, हेही खरं. अनेक शिलालेख आहेत तिकडे, प्राचीन, अतिप्राचीन असे सगळे. काही काळ्या पत्थरावर तर काही चक्क गुलाबी दगडावर. उगाच मनात डोकावलं, गुलाबी दगडावर म्हणजे प्रेमपत्र कोरलेलं आहे की काय? या न्यायाने मग शोकसंदेश इत्यादी हल्लीच्या भाषेत ओम शांती लिहायला काळा ठिक्कर कातळ लागत असावा. एक समान गोष्ट मात्र दिसली. लिपी कुठलीही असो, सर्व शिलालेख हे अत्यंत नीट, एका ओळीत व्यवस्थित सगळं लिहिलेलं म्हणजे कोरलेलं असे आहेत. विविध घडलेल्या घटना, संदेश, आज्ञा असं विविध प्रकारचं लिखाण त्यात आढळतं. अजूनही शिलालेख या प्रकारचं लेखन सुरू आहे या एकविसाव्या शतकातही. त्याला म्हणायचं कोनशिला. कुठच्याही नवीन प्रकल्पाची पायाभरणी, कोनशिला समारंभ असं काय काय होतंच की अजूनही. कोनशिला आता खूपदा मार्बलची असते आणि त्यात अक्षरं कोरलेली. पण मार्बल म्हणजे काय हो, शेवटी दगडच. कधी काळी अक्षरं तर कधी चक्क सोनेरी सुद्धा असतात. आणि कोरलेलं काय तर अर्थातच मंत्री, संत्री, आमदार, खासदार, नगरसेवक या सगळ्यांची नावे. रामदास फुटाणे यांची वात्रटिका आठवली या निमित्ताने. मंत्री महोदय गेले उद्घाटनाला, म्हणाले कोण शिला आण तिला. अजंठा वेरूळची अप्रतिम लेणी निर्माण कला करणाऱ्या कलाकारांनी कुठेही आपलं नाव कोरून ठेवलं नाही. रायगडाच्या निर्मात्यांनी फक्त एका दगडावर लिहिलं, तेही काय तर सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. दगडावर कोरलेलं काहीही पटकन नाहीसं होत नाही. आपणा सर्वांनाही निष्ठावान आणि कणखर आयुष्यासाठी शुभेच्छा. असं आयुष्य जगा की आपल्या तोंडून बाहेर पडलेला शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेख. मिजो, असाच एक दगडी दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस.
माझ्याकडे माझे आजोबा, आई, दादा यांनी लिहिलेली अनेक पत्र आहेत. जोशींनी मागितलेला हुंडा या लघुलेखाला बोनस म्हणून आईचं एक पत्र जोडलं होतं. तेव्हा एका मित्राने विचारलं, आजोबांनी लिहिलेलं पत्र आहे का? आणि उत्तर आहे होय. आजोबांनी लिहिलेल्या दोन पत्रांचं कोलाज केलंय मी. बाकी काहीही एडिट नाही, फक्त फोटो काढले ब्लॅक अँड व्हाईट आणि एकत्र केले. एका ठराविक ओळीत आणि हल्लीच्या भाषेत सेम फॉन्ट साईज आणि पॅटर्नमुळे अगदी शिलालेख वाटतोय. पत्र आहेत एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे एकोणसत्तर सालची. नमस्कार.